दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील आदिवासी विकास आयुक्तालयासमोर कर्मचारी बेमुदत पायी बिराड ठिय्या आंदोलन करताना दिसत आहेत. कारण आहे 21 मे रोजी शासनाने बाह्य स्रोताद्वारे 1791 शिक्षक पदे भरती करण्यास मान्यता दिली. मात्र यामध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून कार्यरत असलेल्या रोजंदारी कर्मचाऱ्यांकडे पुन्हा दुर्लक्ष करण्यात आलंय. या निर्णयाविरोधात संघटनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात आलंय. 16 जून रोजी खुद्द आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी भेट देत बैठकीचे आश्वासन दिले. त्यानंतर 17 जून रोजी मुंबईत उच्चस्तरीय बैठक झाली. यावेळी आदिवासी विकास व जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचीही उपस्थिती होती. मात्र एक महिना उलटूनही कोणताही ठोस निर्णय झाला नाही. कर्मचाऱ्यांचे संयमाचे बांध आता तुटले आहेत आणि आज ते पुन्हा रस्त्यावर उतरले आहेत. त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांनी दक्ष न्यूजला प्रतिक्रिया देताना सांगितलंय.
आदिवासी विकास भवन येथे गेल्या 8 दिवसांपासून आदिवासी आश्रमशाळेतील कर्मचारी वर्ग 3 आणि 4चे कर्मचारी हे बेमुदत बिराड धरणे आंदोलनाला बसले आहेत. त्यांच्या काही प्रमुख मागण्या ह्या गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित आहेत. आपण दृश्यांमध्ये बघू शकतात, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलनकर्ते आहेत आणि पोलिसांचाही तेवढाच मोठा बंदोबस्त तैनात आहे.
आमचा मागणी अशी आहे सर की आम्ही गेले आमचे कर्मचारी 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 10 वर्ष, 12 वर्षापर्यंत या डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहे रोजंदारी तत्वावर. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला कुठंतरी आता कायम केलं पाहिजे, कारण याच्याच भरोशावर आमच्या घरातली रोजीरोटी चालते, आमच्या पोटाची खडकी भागते. आमच्यावर जे येणारे संकट आहेत ते आम्ही कुठंतरी तुटपुंज्या मानधनावर काम करतो सर. आणि या मानधनावर आम्हाला कुठंतरी स्थायी स्वरूपात हे द्यावं, हेच एक शासनाकडे मागणी आहे आमची. गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही इथं उपोषण करत आहोत. अजूनपर्यंत शासन दरबारी याची कुठपत दखल घेतली किंवा नाही घेतली हे सुद्धा आम्हाला अजून माहिती नाही. त्यातल्या त्यात कालच्या दिवशीच असं म्हणा की आदिवासी मंत्र्यांचं एक आम्ही बोलणं पाहिलं की ते म्हणतात की जे Nashik येथे आंदोलन करते कर्मचारी असतील, विरोधकांना म्हणतात ते की त्यांच्या याची तुम्ही भावनिक होऊ नका. जर एखादा मंत्री महोदय संबंधित खात्याचा आमच्याबद्दल असे वक्तव्य करत असेल तर आम्ही त्याच्याबद्दल दुःख आहे सर, कारण आम्ही सर गेल्या कित्येक वर्षापासून यामध्ये काम करत आहोत आणि आम्हाला कायम करावं हेच मागणी मागवतो, कारण आम्ही भीक मागत नाही सर, आमचा हक्क मागवतो. आम्ही तेवढा गेले, आता आमचं वय झालं सर, आता आम्ही कुठल्या शासकीय भरतीसाठी सुद्धा पात्र होऊ शकत नाही आणि एवढ्या दिवसाची स्ट्रगल करत आहोत, तर आम्हाला कुठंतरी दया या मनानं कुठंतरी या सरकारनं पाहावं आणि सरकारला शासनाला एवढीच विनंती आहे की आम्हाला एकदा तरी पोटात घ्या.
तुमचे म्हणून पोटात घ्या, कारण आम्ही शेवटी तुमच्यासाठीच झटत असतो आणि तुम्ही ज्यावेळेस कुठेतरी बनता तर आमचाही कुठेतरी आधार आहे. तर आमची मागणी एकच आहे, हात जोडून नम्र विनंती आहे या सरकारला, या शासनाला, आमचा कायमचा बंदोबस्त करा. हे बाह्य स्रोत तुम्ही जे काढलं यात आमचं नुकसान आहे आणि या बाह्यस्रोतामध्ये काय होतं, कसं होतं हे सुद्धा आम्हाला तुम्हा सर्वांना कल्पना आहे. बंधूंनो, तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आम्हाला कुठेतरी कायम करा आणि आमचा एकदाचा पोटाचा प्रश्न, आमच्या जीवनाचा प्रश्न. अनेक कर्मचारी असे आहेत सर का आता अक्षरशः काही दिवसापासून जेवले नाहीत आणि तो व्यवस्थित सुविधासुद्धा नाही. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी, आमचे लांब लांबून कर्मचारी आले, महिलांना चक्कर आलेत, लहान लहान मुलंसुद्धा त्यांच्यासोबत घेऊन आले आहे. नाही आमचं तर कमसे कम आमच्या भरोश्यावर असलेल्या त्या लहान चिमुकल्यांचं सुद्धा कुठेतरी तुम्ही हे केलं पाहिजे. आणि आम्ही हक्काचं मागतोय सर, एवढा हात जोडून मागतोय, कारण आम्ही एवढ्या गेल्या काही दिवसापासून तर काम करत आहोत, तर तेच मागत आहोत, आम्ही दुसरं काही मागत नाही. कोणाच्या पोटची भाकर तर आम्ही मागत नाही, आम्हाला कायम करावं एवढीच विनंती आहे.
या आंदोलनादरम्यान जर कर्मचाऱ्यांच्या जीवितास काही हानी झाली तर जबाबदारी शासन आणि प्रशासनाची असेल. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.